नमस्कार, Anuved Recipesमध्ये मी अमृता तुमचं मनापासून स्वागत करते. असं म्हणतात, जो खाईल भोगी तो राहील निरोगी. आज मी तुम्हाला झटपट भोगीची सुकी भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. हा व्हिडिओ स्पेशली माझ्या वर्किंग वुमन असलेल्या मैत्रिणींसाठी आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी भोगीला लागणाऱ्या सर्व भाज्या स्वच्छ निवडून आणि चिरून घेतलेल्या आहेत. वांगं फक्त आपल्याला आयत्या वेळेला चिरायचं आहे. ह्याच्यासाठी मसाले लागणार आहेत. इथे मी कांदा लसूण मसाला, हळद, हिंग आणि लाल तिखट घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे थोडासा चवीपुरता गूळ घेतलेला आहे. पांढरे तीळ भाजीला लागतातच. फोडणीसाठी जिरं आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर येथे एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटोसुद्धा घ्यायचा आहे. ज्या चिरून घेतलेल्या भाज्या आहेत त्या एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने वांग्याचे काप करून घ्यायचे आहेत आणि भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आता कढईमध्ये 2 ते 3 पळ्या इतकं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर फोडणीसाठी जिऱ्याचा वापर येथे मी करत आहे. जिरं चांगलं तडतडलं की याच्यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ टाकून घ्यायचे आहेत. तीळसुद्धा तेलामध्ये चांगले तडतडू द्यायचे आहेत. आता याच्यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा टोमॅटो परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगल्या पद्धतीने शिजवून घ्यायचा आहे. आता आपण जे सगळे मसाले घेतले होते ते त्या टोमॅटोमध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि चांगल्या पद्धतीने परतून घ्यायचे आहेत. ज्या वेळेस मसाले आपण परततो तेव्हा गॅसची फ्लेम बारीक करायची आहे, कारण की मसाले करपू शकतात. आता येथे मी तिळकूट घेतलेला आहे, म्हणजे जे काळे तीळ असतात त्याची चटणी मी 1 चमचा टाकत आहे. ते सुद्धा याच्यामध्ये चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण ज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या भाज्या सगळ्या टाकून घ्यायच्या आहेत.
किती छान रंगीबेरंगी भाज्या दिसत आहेत. आता ही भाजी ह्या मसाल्यामध्ये चांगल्या पद्धतीने एकजीव करून घ्यायची आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि भाजी चांगल्या पद्धतीने परतून घ्यायची आहे. ज्यावेळेस भाजी आपण परतत आहे तेव्हा गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आता गॅस बारीक करायचा आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. अगदी थोडं पाणी टाकायचं आहे, भाज्या शिजल एवढंच, कारण की ही भाजी आपण सुकी बनवणार आहोत. जास्त पाणी टाकलं तर भाजीची चव बिघडू शकते. आता झाकण ठेवून 15 मिनटं मंद आचेवर भाजी शिजून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण तिळाची भाकरी करून घेऊयात. भाकरीसाठी येथे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि हळूहळू ह्याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. भोगीच्या भाजीबरोबर तिळाच्या भाकरीचा बेत हा असतोच. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बाजरीच्या भाकरीचं पीठ हे मळून घ्यायचं आहे. आपल्या इकडे बऱ्याच महिला जॉबला जातात. अगदी 15 मिनिटात भोगीची भाजी तयार होते, तोपर्यंत भाकरीसुद्धा तयार करून होते. भाकरीचं पीठ चांगल्या पद्धतीने मळल्यावरती भाकरी कडेनी क्रॅक जात नाही, त्यामुळे पीठ हे चांगल्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता यापासून आपण भाकरी तयार करून घेणार आहोत. सगळ्यात आधी भाकरी हातावर थोडीशी गोलाकार थापून घ्यायची आहे. ताटामध्ये थोडंसं कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे. थोडेसे पांढरे तीळ आहेत ते पसरवून घ्यायचे आहेत. तिळाची भाकरी बनवणार आहे त्यामुळे पांढरे तीळ आपण टाकून घेत आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गोल फिरवत फिरवत भाकरी थापून घ्यायची आहे. भाकरी मध्यभागी जोरात दाब देऊन न थापता कडेकडेनी थापून घ्यायची आहे. थापलेल्या भाकरीवर सुद्धा वरच्या साईडने आपल्याला पांढरे तीळ लावून घ्यायचे आहे आणि तीळ चांगल्या पद्धतीने भाकरीला चिकटवून घ्यायचे आहेत. भाकरी आपल्याला अलगद तव्यावर टाकून घ्यायची आहे. संपूर्ण भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे. 2 ते 3 सेकंदांनी भाकरी सगळीकडनं कडेनी सोडवून घ्यायची आहे आणि पलटी करून द्यायची आहे. भाकरी सगळीकडनं चांगल्या पद्धतीने खरपूस भाजून घ्यायची आहे.
मागच्या साईडने आपली भाकरी चांगल्या पद्धतीने भाजत आलेली आहे. गोल फिरवत फिरवत ही भाकरी मी भाजून घेतलेली आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता ही भाकरी आपण पुढच्या साईडने सुद्धा भाजून घेणार आहोत. त्यासाठी तव्यावर भाकरीची पुढची साईड ठेवायची आहे आणि चांगल्या पद्धतीने भाजून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, मस्त आपली भाकरी टम्म अशी फुगलेली आहे. दोन्ही साईडनी भाकरी आपली चांगल्या पद्धतीने भाजून झालेली आहे. आता आपली भाजी देखील तयार आहे. 15 मिनटं झालेले आहेत, भाकरीसुद्धा झाली आहे आणि आता आपण भाजी पाहूया. मस्त भाजीला वाफ बसलेली आहे. मस्त छान अशी भोगीची सुकी भाजी तयार झालेली आहे. आता ह्या भाजीमध्ये अर्धा चमचा गूळ चिरून टाकून घ्यायचा आहे. भाजीमध्ये गूळ चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने संक्रांतीसाठी लागणारी भोगीची सुकी भाजी तयार झालेली आहे. कशी वाटली भोगीची सुकी भाजी? जर आवडली असेल तर लगेच कमेंट बॉक्समध्ये थंब दाखवा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील टच करा, म्हणजेच माझ्या पुढच्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.